सो श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रगती काय करतेयस? हिला सुट्टी आहे, त्याच्यामुळे हिची झाली मस्ती चालू. आणि हा मोबाईल झाला की तो मोबाईल, तो मोबाईल झाला की हा मोबाईल, तिला कामच हे असते. आणि मी घातली त्या साडी, कारण माझ्या प्रगतीला खूप साडी आवडते. काम तर आवरलं आहे, पण आणखी स्वयंपाक नाही बनवलेला, स्वयंपाक बनवायचा आहे. काय बनवायचं <laughs> तिला माहीत नाही आहे, तर काहीतरी बनवू लागेल आता. आणि मी देवपूजा तर केलेली आहे, तुम्हाला दाखवते. देवपूजा झाली, सगळं काही काम आवरलेलं आहे. तर किचन पण आवरलं होतं आणि नंतर म्हटलं जेव्हा भूक लागेल तेव्हा बनवूया, कारण थंड जेवण मलाही करू वाटत नाही, तिलाही करू वाटत नाही, कारण तिलाही रोज असा डब्बा द्यावाच लागतो. मग तो स्कूलमध्ये पोहोचूपर्यंत आणि लंचच्या टायमिंगपर्यंत थंड होऊन जातो, मग तिला नाही आवडत तसं. मग आता बनवणार आहे मी. ही बघा माझी एडेश्वरी, इकडनं काही दिसत नाही, कारण इकडनं ऊन खूप येतं ना, त्याच्यामुळे इकडचं काही दिसत नाही आहे. आणि मी तर दिसत आहे ना तुम्हाला, तसं मी साडीवरती कशी दिसत आहे. आणि मला झाले तर मिनी घंटनचं इन्फेक्शन, त्याच्यामुळे मी हे वेअर केलं आहे. आणि सो मला हे पण खूप आवडतं. काम नाही म्हणून खूप काही काम असतं आणि असं काहीतरी काहीतरी आगाऊ काम पडलेलंच असतं मला पेंडिंगला. काहीतरी काम करायचं म्हटलं की पेंडिंग काम असतंच मला. सो मग अशी कानातले काढले होते मी, तिथेच ठेवलेत, डब्यामध्ये ठेवावं लागेल. कुठे ठेवू, कुठे ठेवू, इथेच ठेवू का? इथं साईडला ठेवते, नंतर म्हणजे वेअर करायला मला लागते. आणि मेन पॉईंट, मला साडी घालून काम काय आवरत नाही. आणि ती म्हणते मला सुट्टी आहे तर मग तू साडी वेअर कर, कारण तिला फार साडी आवडते. ती म्हणते दुसऱ्यांच्या मम्मा मम्मा खूप साड्या वगैरे घालतात, तू तसं घालत नाही. म्हणलं ठीक आहे, मी पण घालते आज. ती घरी असते की मला एक काम वाटतंच, तिला साडी आवडते ती म्हणते साडीच वेअर कर.
स्वतः घरातले काम झाले आहेत. आता करत आहे मी स्वयंपाक, कारण स्वयंपाकाला तर काय बघावं लागेल मला फ्रीजमध्ये. भाजीला पोळी खाणार का भाकरी खाणार? प्रगती, भाकरी खाणार का पोळी खाणार? भाकरी खाणार का पोळी खाणार? अशी पटकन फास्ट सांगतच नाहीये. काय बनवणार सांग की, काय बनवू? अगं मग मी बनवते, मला सांग ना, पोळी खाणार का भाकरी खाणार? तिला भाकरी जातच नाही. राईस नको ना बनवू का बनवू? डाळ भातचं कुकर लावू. बळव बनव का बळव? हा इकडे बघ, मोबाईलच्या पुढे काही समजतच नाहीये तिला. सो चला आता बनवते मी कसली घेवड्याची शेंगे वाटते. नाही नाही नाही, आपल्या तिकडे काय म्हणतात मला काय आयडिया नाही. मी आणली आहे पण मला आयडिया नाही कशा शेंगा आहे. मी व्यवस्थित करून तर ठेवली आहे. हा पण खुला नाही दुधाचा. ही कशाची शेंग आहे नक्की सांगा, कारण ही मी शेंग म्हणजे घेवड्याच्या शेंगासारखीच आहे, पण टेस्ट थोडीशी वेगळं आहे, पण छान लागते आणि सो तशीच पण दिसते. आणि मी आता बनवणार आहे सुकी भाजी त्याची आणि पोळी. आणि मी काही पोळी खात नाही कारण मी डाईटवर आहे सध्या, तब्येत कमी करते आहे, त्याच्यामुळे मी खाते भाकरी. त्याच्यामुळे कारण सकाळी पण काय झालं की माझ्याकडून एवढ्या दुधामध्ये सगळी पत्ती पडली, त्याच्यामुळे मला आज दुधाचा चहा प्यावा लागला, नाहीतर मी दुधाचा चहा पित नाही. मी ब्लॅक टी पिते, म्हणजे आपल्या भाषेत डिकॉक्शन पिते मी, आणि मी भाकरीच खाते. आणि तिला बनवते तर पोळी, मी बनवते भाकरी. सो आता मी बनवते, चला स्वयंपाक. दाखवणारच आहे मी काय बनवलं आहे ते. दूध गरम केलं होतं ते फ्रीजमध्ये ठेवावं लागेल कारण.